प्रभाग क्रमांक 6 मध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाचे उमेदवार प्रचार रॅली मोठा प्रतिसाद. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 6 मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार बासित अली साजिद अली पठाण यांच्या प्रचार रॅलीला नागरिकांचा मोठा प्रतिसाद. यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिक व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. यावेळी विशालसिंह राजपूत यांनी उपस्थित नागरिकांना संबोधित करत उमेदवाराच्या कार्यपद्धतीबाबत माहिती दिली, तसेच नागरिकांच्या समस्या ऐकून घेतल्या. प्रचाराची शेवटची मुदत असल्याने प्रभागातील प्रत्येक घरापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करण्यात आला. नागरिकांनी फटाक्याच्या आतिषबाजी व घोषणाच्या माध्यमातून रॅलीचे उत्साह स्वागत केले.
प्रभाग क्रमांक 6मध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार बासित अली साजिद अली पठाण यांचा या प्रभागामध्ये अतिशय चांगला झंझावात झालेला असून सगळ्या पक्षाच्या आधी 2 महिने आधीच शिवसेनेने यांची उमेदवारी जाहीर केली होती. साजिद अली पठाण यांचं इतकं काम चांगलं आहे की याचा धसका बऱ्याच लोकांनी घेतलेला आहे. ज्या अर्थी भाजपनेही शिटा लावल्या तिथं मताचं डिवाइड व्हावं, काँग्रेसनेही शिटा लावलेत की मॅनेज कुस्ती करावी. तर मला एवढंच सांगायचं आहे, शिवसेनेचा प्रामाणिक आणि कडवट सच्चा कार्यकर्ता बासित अली पठाण आहे. जनसमुदायातून भरघोस प्रतिसाद सुद्धा त्यांना मिळतोय. तर जे नुरा कुस्त्या आहेत, काँग्रेस, भाजप, राष्ट्रवादी यांच्यावर मतदारांनी लक्ष देऊ नये, कारण यांनी मॅनेज केलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी वार्ड वाटून घेतलेत, तुम्ही तिथं निवडून या, आम्ही इथं निवडून येतो. एकदम चोराचोरीचा प्रकार आहे या ठिकाणी. जनतेलाही मला सांगायचं आहे की पैशाला भीक घालू नका. हा पैसा आपल्याला कुठेही उपयोगाला येणार नाही. 1000-500 तुम्हाला देतील. दिवसाचं जर 5 वर्षाचं गणित घातलं तर 90 पैसेसुद्धा आपल्या वाटणीला येत नाहीत. तर आपल्या मताची 90 पैसे किंमत नसून आपलं मत हे अनमोल आहे. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जो उमेदवार आम्ही तो उभा केला बासित अली पठाण यांना जास्तीत जास्त मतांना निवडून द्या. 16 तारखेनंतरनं जो ऐतिहासिक विजय या प्रभागात असेल, जो गुलाल खेळला जाईल, त्याच्यानंतर नुसतं गुलाल खेळून आमचा उमेदवार गप बसणार नसून तर पुढचे जे 5 वर्ष आहेत तळमळीनं प्रभागाचा विकास कसा करायचा ह्यासाठी ते जास्तीत जास्त काम करतील. तर माझी मतदारांना विनंती आहे की इकडे तिकडे कोणाकडे लक्ष देऊ नका, 1000-500च्या नोटाकडे. बासित अली पठाणला मशाल या चिन्ह बघून तुम्ही तुमचा शिक्का मारून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करायचा. आणि त्याचप्रमाणे बासित अली पठाण यांचं
पिवळा कलर 4 नंबर,
पिवळा कलर 4 नंबरचं बटन असून मशाल बघायचं क गटात आणि धापकन शिक्का मारायचा, वट्ट इकडे इकडे बघायचं नाही.